खरं टोचतात ना.
काय होत आहे खडाला? हो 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 की खुरप तुझं खुरप हो जर घे आहे का? हो हा ए काय आहे ही?
मला काय माहित मग तुम्ही आणलं.
हे कोणाचं आहे आता? हे कोणाचं आहे?
मी तिथं ठेवून आलते ना पण.
सांग तिला.
कुठं चालल्या?
कुठं चालली म्हणजे?
अहो कुठं चालल्या?
रानात चालली आणि कुठं चालली?
रानात चालल्या. ते खुरप
खुरप माझंच आहे.
तुमचं आहे का?
मग कोणाचं आहे?
अहो माझं आहे की, बघा ती नाव आहे का त्याची?
तुझं काय नाव आहे का याच्या खुरप्यावर?
मूठ बघा कलर.
अगं बाई शाने, माझं खुरप आहे, काही पण नको म्हणू.
अहो माझं खुरप आहे ताई, तुमचं बघा तिकडे घरात असेल.
अगं बाई,
मी काल तिथं ठेवून गेले होते, ते तिथं तिथंच राहिलं होतं माझ्याकडून.
आणि तू का ठेवलं होतं? मी रात्री खुरप तिकडून रानात आल्यावर इथं टाकून दिलं. गाय गाय मला उशीर झाला म्हणून यायला.
अहो मी काल ठेवलं होतं, नीट बघा तुम्ही घरात नेलं असेल. माझं चांगलं लक्षात आहे, उचलून उचलून म्हणलं आणि तिथंच राहिलं होतं ते.
अगं बाई नाही, कारण मी रानातून आल्यावर घाई घाई इथं टाकलं होतं ही ध- धडपण ही खुरप. तू कसं काय असं म्हणते बरं माझं आहे म्हणून? तू कसं काय म्हणते बरं माझंच आहे म्हणून? ही माझं खुरप आहे.
माझं आहे ते, बघू द्या बरं एक मिनिट बघू इकडं.
हा बघ बघ, त्याचं काय तू बघितलं त्याचं काही नाही होणार.
माझंच आहे खुरप, आणि तुम्ही कसं काय म्हणता माझं आहे म्हणून? माझं आहे ते खुरप, मी नाही देणार खुरप, माझं आहे खुरप ते.
खुरप इकडं आणि ती खुरप माझं आहे. तू डोक्यात जरा लागलेली आहे का ग?
डोक्याला लागायचं आणि खुरप्याचा काय संबंध? ते माझं खुरप आहे, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का हो?
तुला सांगितलं कळत नाही खुरप माझं आहे.
माझं आहे खुरप ते.
मग खरं आपलं म्हणायचं दुसऱ्याच्या वस्तूला तुला काय कळलं पाहिजे?
मोकर आपलं नाही म्हणत मी, कळलं ना तुम्हाला? उगाच तुम्हाला नाहीतरी दुसऱ्यांच्या वस्तू आपलं करून घ्यायची सवय आहे.
मला नाही सवय, तुला सवय दुसऱ्याच्या वस्तू आपल्या करून घ्यायची. माझं खुरप आहे ती कोणी सांगन?
कुणी काय सांगत माझं ही मुठ मी बसून घेतलेली तुटलेली, समजलं का?
अगं बाई तसे किती का खुरपे असतात काय? तीच का तुझा असन का तुझ्या घरात असन?
पण तुमचं वेगळं होतं ना, हे माझं आहे, मला चांगलं आठवतं. हे काय ह्याला खुणा पण झालेल्या आहेत.
मग आता काय करू बाई? मी म्हणते माझं खुरप आहे, मी रात्री इथं आणून टाकले दिवस मावात, आणि तू कुशल म्हणते माझे म्हणल्यावर काय बोलावा?
ताई मी तुम्हाला सांगते बरं का, ते माझं खुरप आहे, मी देणार नाही.
नाही देणार म्हणजे
नाही देणार मी, माझं आहे खुरप ते.
तुला द्यावाच लागेल खुरप, तुझं नाहीये.
का देऊ मी? नाही देणार मी.
तुला एवढं वाटतंय पुढच्या पासून नाव टाकून ठेव जा खुरप्यावर.
तुम्ही टाका, तुम्हाला एवढं वाटतंय तर.
मग मी सांगते ना माझं खुरप आहे.
नाही ना, पण माझं आहे, तुम्ही कसं काय म्हणता माझं आहे म्हणून?
तुला काय कळतं का? माझं कामाचं खोमाळ नको करू.
काय कामाचं खोळंबा बनव तुम्ही खुशाल माझं खुरपं घेऊन जासान आणि मी तुमच्या कामाचा खोळंबा करते का? आणि मला जायचंय ते.
अगं बाई माझं खुरप आहे, तिकडे बाया आल्यात, माझं खुरप दे मला, जाऊ दे, नको माझं डोकं खाऊ तू.
तुम्ही नका माझं डोकं खाऊ, ते माझं खुरपं आहे.
काय वागतात थोबाडाची लईच आगावी नाही तरी.
तुम्हीच आहे वक्त थोबाडाच्या, नाहीतरी माझी वस्तू घेता ती घेता वरून मलाच म्हणतात वक्त थोबाडाची.
आणि इकडे माझं खुरप दे.
माझं आहे ते खुरपं, कळलं ना?
शहाणपणा करते नाही तरी तुला सवयच लागलेली दुसऱ्याची वस्तू घ्यायची.
दलिंदरवरून तोंड करून तसलं सांगायला लागलं तिथं माझंच खुरपं घेऊन सांगतात मलाच, वर करून मला वागत्या तोंडाची न्याची म्हणायला लागल्यात. नाव तुम्हाला सांगते बघा बरोबर, येऊ द्या सासूबाईला काय काय म्हणतात ते मला ते सांगते तुम्हाला. लय मोठी सून मोठी सून चांगली आहे माझी करत होत्या, आणि आता बघा
तू तू सांगू नको मला, तुला सवयच रडून जिरवायची, तुला घाण सवय लागलेली.
तुमच्यासारखीच. हा तुमच्यासारखीच, तुम्ही लय चांग तुमची लय चांगली सवय मला सांगायला लागल्या.
माझ्यासारखे नाही, तुला असली सवय घाण सवय लागलेली, तुला कधी नाही बदलणार, मला आहे ना माहिती.
आ, तुमची लय चांगली सवय, तुमचीच घाण सवय, समजलं ना? मला नका सांगत जाऊ तसलं तसलं तोंड ते करून बोलतात वरून.
वरतोंड करून बोलते तेवढं चरा चरा.
हा आणि तुम्ही खाली तोंड करून बोलता काय? वरून माझं खुरपं घेऊन जे घेऊन माझ्यावर चढपणा करायला लागल्यात. तुम्हाला आता पहिल्यांदा सांगायला लागले, माझ्या अजिबात नादी लागायचं नाही सांगते. हा रडकं तोंड काय रडकं तोंड नको करू, वर काही शब्द मला बोलायला लागल्यात.
मला नको सांगू तसं रडकं तोंड नको करू माया पुढं.
ए यार काय झालं कालवा करायला? मला फार माग ऐकू आलं तुमचा कालवा. काय झालं दोघी ना तुम्हाला?
रडते ना लई फुदू फुदू, विचारा तिलाच.
काय झालं रे?
अहो भाऊजी माझं खुरपं आहे वरून माझं खुरपं घेऊन रानात चालल्या तर चालल्यात, आणि वरून मलाच म्हणतात की वाकट्या तोंडाची आणि वाकट्या वाणाची, काही बी म्हणायला लागल्यात मला.
कोणाचं खुरप आहे ती? कोणाचं आहे?
माझंच आहे,
आपलं आहे आपलं
हा
मी काल रात्री तिथं ठेवून गेले होते खुरपं.
खुरप आहे.
जाऊन दे तिला, देऊन टाक ना ती खुरप. त्यातले दहा खुरपे आणून दे ना तुला. कशाला बांधणं करीत बसली तिच्या बरं?
दहा खुरपे आणा नाही तर तिकडे शंभर आणा, पण हे माझं खुरपं आहे भाऊजी. आणि माझे
अरे बाई तुला नाही म्हणलो मी, हिला म्हणतोय दहा खुरपे, तू कशाला माय बरं बांधते?
तुम्ही
तुमच्या बरोबर भांडण नाही मी, ह्या तुम्ही यायच्या आधी मला काही पण बोलल्यात, विचार बरं त्यांना तोंडावर माझ्या
आता मला माहिती आहे का काय बोलल्यात?
काय पण बोलतात वागत्या तोंडाची आणि कसल्या तोंडाची म्हणून.
दहा खुरपे आज आज ती म्हणन खुरपे खुरपे आण, खुरप माझं आहे. तुम्ही आज दहा खुरपे आणून देता, उद्या ती बादली म्हणून माझी, मग दहा बादली आणून देता का तुम्ही?
मी काय सगळं बना, मी येडी आहे का?
उद्या म्हणन उद्या म्हणन काही माझंच एखादी घरातली वस्तू म्हणून लगेच ती आणून देणार का तुम्ही?
अरे कशाला तुम्ही शुल्लक कारणावर भांडत असतात रे?
पण खुरप आपले मला एवढं कळतंय.
तुला माहिती आहे ना ते खुरप्यावर पंचवीस रुपयाचं खुरपू कशाला भांडणं करीत बसली ती? ती माहिती आहे ना तुला आधी आगस्थळी म्हणून
इथं पंचवीस रुपयाचा सवाल नाहीये, इथं मला रानात जायला उशीर झाला, माझा खोळंबा करून बसली ती, खुरप आपलं आहे ती.
हाय तर ना, दहा पडलेत ना त्यातलं नाही ना, जाऊन दे ना तिथं खुरपं.
म्हणजे मलाच बोला तुम्ही पण भाऊजी,
एवढं सोन्याचं आहे का ती?
तर सोन्याचं नाही पण इथं
तुम्ही पण मलाच बोला, विचारा त्या आत्याला माझं खुरप आहे म्हणून.
तुला माहिती आहे ना ती आगस्थळी, तुला माहिती आहे ना ती आगस्थळी, तिच्या काय नादी लागत असती? जाऊन दे ना आपण.
मी नाही तिच्या नादी लागती, होऊन माझ्या नादी लागती.
तुला माहिती आहे ना ती तिला सवय आहे.
काय सवय मला भाऊजी सांगा बरं तुम्ही,
मग मला काय सांगता सवय तर
अरे तू गपस ना, तिला तिला शांत करतो, गपस ना आता तू.
तुम्ही पण मलाच बोलायला लागले.
मी तिच्या नादी लागत नाही, तीच होऊन माझ्या नादी लागती.
तुला सांगितलं ना तिच्या नको नादी लागत जाऊ.
अहो पण भाऊजी मी मी म्हणते ना त्या मला काही पण बोलत होत्या,
तुला नाही भांडत बाई, तू नको भांडू, तिला शांत करतोय ना मी. हा
आंगा ओढून घ्यायची सवय लागलेली मग खरंच.
एवढं काय राहिला झालंय तोंड वाकडं करून पार?
तर कशा बोलतात मला.
काय बोलती, काय बोलली ती तुला?
तिच्या डोक्यात दगड घातलाय मी एखादा, असं उचललाय ना, असं घातलाय डोक्यात.
तुला
हा तुम्ही दोघं मिळून मला भांडा ना, एक झालं की एक सगळंच बोलतात मला.
तू तरी त्या खुरप्याने हिवायला लागली होय पार.
काय रडतीन काय तारा करती?
काय रडते म्हणजे इथं
शुल्लक कारणाहून रडायचं, शुल्लक कारणाहून रडायचं, सगळ्यांना गोळा करायचं.
शुल्लक कारणावरून नाही तर सकाळपासून नुसतं कशा बोलतात मला, घालून पाडून पण बोलायला लागल्यात. माझं खुरपाईन वरून मलाच बोलायला लागल्यात अजून. माझ्याकडून कोण बोलाय नाही म्हणून त्याचा तुम्ही फायदा घेताय.
अजून थोडं मोठ्याने भोकड पसर म्हणजे आखे गाव गोळा होईन इथं.
कशाला गाव नाही गोळा करायचं मला,
नाही करायचं असेल तुला.
नको न रडू.
माझ्याकडून कोणी बोलाय नाही म्हणून तुम्ही समा मिळून मला सगळे बोलताय. माझा नवरा पण एकदा भोळा आहे म्हणून त्याचा फायदा घेता तुम्ही. तुम्ही त्याला पण गुंडाळून ठेवलंय, तो बी माझं ऐकत नाही. आणि सगळे मिळून मलाच बोला. कुणी बी सांगन माझं खुरप आहे. त्या चंदा विचारत का चालली तिकडं. तिच्यासोबत मी त्या दिवशी गेले होते खुरपायला, हेच खुरप होतं माझ्याकडं. वरून जेवून आखेच्या आखे मला बोलाय बोलतात घर घरातले. माझ्या कोणी सुद्धा बोलत नाही. माझ्या भोळा नवरा आहे म्हणून त्याला सुद्धा तुम्ही गुंडाळून ठेवलंय.
ते बोळा नाही, ते तुझ्यामुळं बोळा झालाय. तो अगोदर लय शहाणा होता,
हा माझ्यामुळे झालंय ना सगळं, माझ्यावर येतंय फिरून घरात.
पण तो त्याला याडा करून टाकलाय.
हा मीच येडा करून टाकलाय.
लग्न झाल्यापासून हेच चाललंय तुमचं.
हे चाललंय लग्न झाल्यापासून. लग्नाच्या अगोदर जस काय मी आले घरात तुम्हाला खपतच नाही ना
मी कधी बोललोय तुला? हा, अरे ती बी मोठीच आहे, ती बी शांतच आहे.
तुम्ही ना, पण ह्या बोलत नाहीत का मला? आता तुमच्या सगळ्यांपुढं नुसतं माझं तोंडात जोडून घ्यायचं राहिलंय.
नको तोंड जोडून घेऊ, आधीच बारीक आहे. नको रोड आता.
मरा मरायला केलंय नुसतं बोलून बोलून मला घरच्यांनी.
काय झालं?
खुरप माझं आहे, मला रानात जायचंय आणि ती माझं खुरप घेऊन बसली आणि तिथं भोकड पसरी ती मोठ्या मोठ्याने.
माझं खुरप आहे बघा.
खुरप
हा
अरे हे खोरपेऊन मान्य करू राहिल्यात.
माझं आहे,
वाट तिथं, वाट इकडे
माझं खुरप आहे ना, पण
चल, तुला दाखवतो खुरप. चल चल चल, तुला दाखवतो खुरप तिकडे.
माझं खुरप आहे ते.
चल हट,
कुठं चालले काय हाणतो का?
नीट चल.
बघू ना मला तरी मा खुरप घेऊन काय माझ्याच
माग काय, चल
कुठं चालले काय?
खुरप्याला म्हणते खुरप माझं आहे.
दाखवतो खुरप. ते आयला कुठून आव तसं सुटली आणि लगीन केलं मी हिच्या संग.
कुठं चालले आता? हाणतोय काय येईल काय कळा.
रात दिवस इथे गणगवर चालत कशी.
आता ये कमी तमाशा घातला आता तमाशा घालाय निघालीत लोकात.
चल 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 नीट चल.
कुठून ही बुद्धी सुचली आणि हिला करून आणली आवल्याला आपल्या.
माझं खुरप होत ना पण ते
काय आता तुझा खुरप, चल तुला दाखवतो मी खुरप ते.
सगळा तमाशा केला हिने शेजाऱ्या पाजाऱ्यात.
हो खुरप, चल चल.
खरं टोचतात ना.
काय होत आहे खडाला? हो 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 की खुरप तुझं खुरप. हो धर घे. आहे का? हो हा ए काय
मला काय माहित मग तुम्ही आणलं.
हे कोणाचं आहे आता? हे कोणाचं आहे?
मी तिथं ठेवून आलते ना, पण माझंच आहे ते सेम,
सांग तिला,
ते कोणाचं होतं?
ते सेम सेम मोठं असल्यामुळं मग कळ.
असं होय.
तुम्ही
हा
तुला कळत नाही का?
कशाला आणलेलं मग?
तुला कळत नाही? एवढी शुल्लक कारणाहून सारा राडा करीत बसली तू.
कोणाचं आहे मग आता?
माझं आहे.
काय माझंही करती? हो हा.
कशानं भांडत आहे, रोजच भांडत आहे.
अहो पण भाऊजी मला काय माहिती, मला वाटलं ते माझं आहे तिथं ठेवलं, दोन्ही सारखेच आहेत खुरपे. आता मला माहिती होतं का ह्यांनी आणलं म्हणून.
का डोळं नाही का?
मी सांगत होते ना, पण ऐकून घ्यायची क्षमता आहे का?
बरं जाऊन द्या, नका हिच्या नाते लागत. बाया वाट बघत होत्या, त्यांनी मला सांगितलंय.
मलाच नाही टायमीच्या नादी लागायला, इतके वेळेस गेले असते मी.
त्याला समजून सांग, समजून सांग जरा.
ऐ झालं का तुझ्या मनासारखं? आणि लय त्याच्यासाठी गण गवळण गात होती ना, आणि दर ही आणि बस खुरपा इथं लगेच बस.
ते माझं घरी काम तसेच आहेत,
आम्ही करतो काय तुझं काम ती. उरक लवकर खुरप,
घरी काम आहेत.
वट पळ लवकर. नुसतं एवढाची सवय लागली, पळ घरी आणि लवकर ये माघारी, नाही तो घ्यायचं तर टाकी निहिरीत तो निघ.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आम्ही बनवला आहे ना तो फक्त मनोरंजनासाठी बनवला आहे. तर तुमच्या आयुष्यात जर असा प्रसंग घडला असेल तर तो फक्त योगायोग समजावा, असे भांडण काही तुम्ही करू नका.
आणि हो, आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि आमच्या व्हिडिओला कमेंट तर नक्कीच करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.